नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो Clear Cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे सतत मोबाईल वापरल्याने मुलांच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो. आजकाल मोबाईल हे मुलांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनले आहे. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सर्वजण मोबाईल वापरतात. मोबाईलमुळे मुलांना अनेक फायदे होतात. ते त्यांच्या शिक्षणासाठी, मनोरंजनासाठी आणि कम्युनिकेशनसाठी मोबाईलचा वापर करतात. परंतु जर मोबाईलचा वापर अतिप्रमाणात झाला तर त्याचे मुलांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात. एका अभ्यासानुसार बारा वर्षे ते सतरा वर्षे वयोगटातील मुलांमध्ये मोबाईल फोनचा वापर दिवसाला सरासरी सात तास अडोतीस मिनिटे इतका असतो. याचा अर्थ असा की मुले मोबाईल फोनवर बराच वेळ घालवतात. मोबाईल वापरामुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर होणाऱ्या काही परिणामांमध्ये ह्या गोष्टी समाविष्ट आहेत, जसे की नंबर एक, डोळ्यांची समस्या. मोबाईलच्या स्क्रीनवर सतत पाहणे डोळ्यांची लवचिकता कमी करते आणि डोळे थकतात. यामुळे डोळ्यांमध्ये जळजळ होणे, सूज येणे, डोके दुखणे आणि दृष्टी कमी होऊ शकते. नंबर दोन, चिंता आणि नैराश्य. मोबाईलवर सतत व्यस्त राहिल्यामुळे मुलांना चिंता आणि नैराश्य येऊ शकते. मोबाईलवर सतत नकारात्मक बातम्या आणि माहिती पाहिल्यामुळे मुलांच्या मनात भीती आणि चिंता निर्माण होते. नंबर तीन, मानसिक एकाग्रतेचा अभाव. मोबाईलवर सतत व्यस्त राहिल्यामुळे मुलांच्या मानसिक एकाग्रता बिघडू शकते. मोबाईलवर सतत नवीन माहिती आणि गोष्टी पाहिल्यामुळे मुलांना एक गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे कठीण होते. तसेच नैराश्य आणि झोपेच्या समस्या होऊ शकतात. त्यांना वास्तविक जगातून दूर जाऊन आभासी जगात अडकल्यासारखे वाटू शकते. नंबर चार, स्वतःवर विश्वास कमी होणे. मोबाईलवर सतत इतरांशी तुलना केल्याने मुलांना स्वतःवर विश्वास कमी होऊ शकतो. मोबाईलवर सतत लोकांचे फोटो, व्हिडिओ आणि जीवनशैली पाहिल्यामुळे मुलांना असे वाटू शकते की ते इतरांपेक्षा कमी आहेत. नंबर पाच, अति आक्रमकता. मोबाईलवरील हिंसक व्हिडिओ गेम्स आणि इतर सामग्रीमुळे मुलांमध्ये अति आक्रमकता वाढू शकते. नंबर सहा, शारीरिक आजार. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. यामुळे त्यांना मणक्याची समस्या, डोकेदुखी, मानदुखी, पोटदुखी आणि इतर शारीरिक तक्रारी होऊ शकतात. नंबर सात, सामाजिक समस्या.
मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये सामाजिक कौशल्य कमी होतात. त्यांना इतर मुलांशी संवाद साधण्यास आणि त्यांच्याशी मैत्री करण्यास अडचण येऊ शकते. नंबर आठ, कॅन्सरचा धोका. तुमचा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण हे खरे आहे की मोबाईलच्या अतिवापरामुळे कॅन्सरचा धोका निर्माण होऊ शकतो. अनेक अभ्यासपूर्ण संशोधनातून हे स्पष्ट झाले आहे की मोबाईल फोनमधून निघणारी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन खूप काळ मोबाईलचा वापर केल्याने त्वचेतील ऊतिकांद्वारे शोषली जातात. लहान वयात या ऊतिका विकसित होत असतात, त्या तितक्या सक्षम नसतात. त्यामुळे या इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचा त्यांच्यावर मोठा परिणाम होऊन ब्रेन कॅन्सरचा धोका उद्भवू शकतो. आता हे सर्व झाले परिणाम, पण घाबरून जाऊ नका, यावर काही उपायसुद्धा आहेत. यावर उपाय म्हणून पालकांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उपाय नंबर एक, मुलांना मोबाईलचा वापर केवळ मर्यादित वेळेसाठीच करण्याची परवानगी द्या. जसे की मनोरंजन म्हणून पंधरा ते तीस मिनिटे मोबाईल देऊ शकता. उपाय नंबर दोन, मुलं मोबाईलवर काय पाहत आहेत यावर लक्ष ठेवा, ज्यामुळे त्यांच्या मनावर, विचारांवर वाईट परिणाम होणार नाही. उपाय नंबर तीन, मुलांना मोबाईलचा वापर करताना आरामदायी स्थितीत बसण्यास सांगा, ज्यामुळे त्यांच्या शरीरावर म्हणजेच मानेवर आणि पाठीवर वाईट परिणाम होणार नाही. उपाय नंबर चार, लॉकडाऊननंतर ऑनलाईन शिक्षण सुरू झाले आहे, ज्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांचा मोबाईलचा वापर वाढलेला आहे, तेव्हा त्यांना ब्रेक घेण्यास सांगा. उपाय नंबर पाच, पाच वर्षावरील मुलामुलींना मोबाईल बघण्यापेक्षा मैदानी खेळ खेळण्यास प्रोत्साहित करा, जसे की क्रिकेट, फुटबॉल, सायकलिंग, डान्स करणे इत्यादी. यामुळे त्यांचा व्यायामसुद्धा होईल. उपाय नंबर सहा, लहान मुलांना ऑफलाईन खेळ शिकवा, जसे की puzzle games, painting, tic tac toe. त्यामुळे बौद्धिक विकास होईल, विचारक्षमतासुद्धा वाढेल. आणि एवढे करूनसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलामुलीवर मोबाईलचा अतिवापर होत आहे, तर तुम्ही त्यासाठी मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर त्या लोकांना शेअर करा ज्यांच्या घरात लहान मुले आहेत. अशाच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असल्यास त्याची एक स्वतंत्र playlist आपल्याकडे तयार आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे क्लिक करून नक्की बघा. तसेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे आमचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.